दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या सिडको परिसरातील लेखानगर शिवाजी चौकात सकाळी एक हादरवून टाकणारी घटना घडली. भाजी मंडईच्या रस्त्यावर अत्यंत विषारी घोणस साप दिसल्याने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र स्थानिक सर्पमित्रांच्या तत्परतेमुळे हा साप सुरक्षितपणे पकडण्यात आला आणि वन विभागाच्या नोंदीनंतर जंगलात सुखरूपपणे सोडण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून घोणस सापांचा वावर वाढत असल्याने नागरिक धास्तावले आहेत. अशाच एका घटनेत अंबड आणि विल्होळी परिसरातही रस्त्यालगत एका घराजवळ घोणस साप आढळला. साप दिसताच सर्पमित्र देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. साप अतिशय विषारी आणि आक्रमक असल्याने त्याला पकडणे हे मोठं आव्हान होते, असं देशमुख यांनी यावेळी सांगितलं.
आपण घोणस घोणस रेस्क्यू केलेला आहे सर, ज्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर म्हणतात आणि एक अ, मराठीमध्ये अजून एक नाव आहे ज्याला आपण परड म्हणतो.
ओके, घोणस रेस्क्यू झाला. ओके ओके.
हे परड नाव आपण खेडेगाव खेडेगाव साईडला म्हणतो.
अ, किती घातक असतो सर हा?
हा सर इंडियाचा second most deadliest venomous snake आहे.
अच्छा.
याच्यामध्ये हिमोटॉक्सिक हे असतं, वेनम असतं, जो आपला नर्वस सिस्टम हे करतो, डॅमेज करतो.
हा. अच्छा.
आणि जो ब्लड सर्क्युलेशन असतं ना, ब्लड ब्लड सर्क्युलेशन मध्ये हा जेव्हा याचा पॉइझन फैलतं, जेव्हा हे पसरतं प- प- याच्या-
हम्म, हम्म. पकडू शकता का तुम्ही? दाखवायला? हो, हा, दोन मिनिटं. हा, हे- हा एकदम अ, घातक आहे बुवा असं.
हो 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 हा एकदम घातक स्नेक असतो.
अच्छा. हा, अ, किती वर्षाचा आहे असं हा तरी पण?
अ, हा जसे चार एक वर्षाचा आहे, चार साडेचार वर्षाचा.
ओके.
हो हो हम्म, हा पण तेवढाच आहे.
आणि हा? ओके ओके हा, याच्यापासून जर एखाद्या नागरिकांना चावा घेतला तर म्हणजे किती वेळ राहू शकतो किंवा सिव्हिलला जाण्यापुरतं कसं काय?
हो अच्छा. याच्यात सर कसं आहे, आपल्याला जेव्हा स्नेक बाईट होतो, स्नेक बाईट झाल्यावर ना आपण पॅनिक नाही व्हायचं, पण नाईन्टी नाईन पर्सेंट लोक पॅनिक होतात आणि साहजिक आहे ते पॅनिक होणार, कारण स्नेक बाईट झालेला आहे.
हा. अच्छा. अच्छा. ओके.
तर लोकांना कसं आहे, काही इन्फॉर्मेशन नसते की याच्यामध्ये आपण अं, आपल्याला नॉन पॉयझनस स्नेक बाईट झालाय का पॉयझनस झालाय.
हम्म, हम्म.
ही इन्फॉर्मेशन अजून तेवढी आपण हे केलेली नाही किंवा लोकांमध्ये तेवढं अं, हे नाही, आपण म्हणतो ना की माहिती नाही लोकांना की कोणता पॉयझन असतो कोणता नसतो. जे जे लोकांना माहिती असतं ते ठीक आहे, पण याच्या कसं असतं, हा स्नेक बाईट जर झाला तर जितकं लवकर होईल तितकं लवकर आपण सिव्हिलमध्ये याची सिव्हिलमध्ये याचा उपचार होतो. आणि याचा स्नेक बाईट झाल्यावर न पॅनिक होता जितकं लवकर होईल तितकं लवकर आपण सिव्हिलमध्ये जायचं.
नागरिकांना बचावासाठी तुम्ही अ, काय आव्हान करशाल नागरिकांना?
बचावासाठी सर कसं असतं की आपण जेव्हा ग्राउंड फ्लोअरला असतो, ग्राउंड फ्लोअरला असल्यावर जे आपले शू रॅक असतात, जेव्हा हे असतात, तर या शू रॅक आहे ना आपण थोडंसं भिंतीच्या वरती टांगून ठेवावे, जेणेकरून शूज आपण वरती ठेवून आणि सापांचे पिल्ल त्याच्यामध्ये नाही जात. ठीक आहे. आता हा सीझन कसा आहे, हा सीझन मोस्टली वेनमस स्नेकचा आहे, जिथे धामण धाम आपलं अं, जिथे धामण पण निघतात, नाग पण निघतात, पण मोस्टली जे आहे ते घोणस आणि मण्यार निघतात.
हम्म. अच्छा.
मण्यार याच्या मण्यार पण याच्यासारखाच आहे ज्याच्यामध्ये हेमोटॉक्सिक वेनम असतं. ठीक आहे. तर तो पण आहे ना एक बाईट घेतला तर त्याच्या त्याच्या त्याच्यापासून पण जास्त त्या स्नेक बाईटने पण जास्त करून जीव जातात.
तर सर्वात जास्त संख्या कोणत्या देशात आहे किंवा आपल्या भारतात आहे का महाराष्ट्रात आहे असं याची?
याची पूर्ण भारतातच आहे सर. आपल्या भारताचे चार मुख्य विषारी साप आहेत, ज्यांच्यामध्ये सगळ्यात पहिला येतो नाग, ज्याला आपण कोबरा म्हणतो.
ओके. अच्छा, कोबरा.
आपल्या इथे स्पेक्टेकल कोबरा असतो, किंग कोबरा नसतो. तो किंग कोबरा साऊथ साईडला आहे.
त्याच्यानंतर हा लागतो.
त्याच्यानंतर घोणस येतो, ज्याला आपण रसल वायपर म्हणतो. त्याच्यानंतर तिसरा येतो तो कॉमन क्रेट आहे, ज्याला आपण मण्यार म्हणतो.
ओके.
आणि चौथा जो येतो त्याला फुरसे म्हणतो, ज्याला सॉस्केल वायपर म्हणतात.
अं, तुम्ही अं, यांना अं, शासनाला काय निवेदन देशाल किंवा काय अपेक्षा करशाल? तुमचं काहीतरी मानधनाबद्दल, एवढं तुम्ही जीवाशी खेळता तरी बी तुमच्याबद्दल म्हणजे नागरिकांना हेच आहे, तरी नागरिकांनी तुम्हाला कॉल केल्याबद्दल तुम्ही अं, लगेच अं, तत्पर हजर राहता.
हो, तत्पर हजर राहावं लागतं सर आम्हाला. कारण कसं आहे, तत्पर हजर राहिलं ना तर त्याच्याने काय होतं, वन्यजीव पण वाचतो आणि एखादा नागरिक नागरिक पण वाचू शकतो.
बरोबर.
तत्पर जर गेलं नाही, समजा जर कोणी छेडलं त्याला किंवा कोणी मारायचा प्रयत्न केला, त्या स्नेकनी जर रिव्हर्स अटॅक केला, अटॅक केल्याने काय होतं माहिती का, की नागरिकांना त्याची इन्फॉर्मेशन नसते की हा अटॅक कसा करतो, हा वेनमस आहे, नॉन वेनमस आहे.
हं.
तर त्याच्यामुळे काय होतं, नागरिकांच्या जीवाशी पण, नागरिकांच्या जीवांना पण जीवाला पण धोका असतो.
तर हे कुठं सोडणार आहे तुम्ही?
हे आपण आहे ना एक तर पाण्याच्या ठिकाणी सोडतो, नाही तर जिथे जंगल एरिया असतो त्या ठिकाणी आपण सोडत असतो यांना.
ओके. ते पाण्यामध्ये असतो का जास्त?
नाही, पाण्यामध्ये नसतो. पाण्याच्या आजूबाजूला कसं आहे, बेडकं, उंदरं हे जास्त असतात.
ओके.
ठीक आहे, तर हे ते खाऊन जगता येतं त्यांना.
ओके.
आणि पाण्याच्या इथे कसं आहे, हे थंड ठिकाणी जास्त राहतात.
आणि जर तुम्ही याला सोडलं तर तिथून प्रवास असं किती करू शकतो, किती किलोमीटर पर्यंत करू शकतो?
नाही, आपण कसं आहे सर, पॉयझनस स्नेक जे असतात हे आपण मोस्टली सिटीच्या बाहेर सोडतो.
ओके. ओके.
त्याच्यामुळे काय ते तिकडेच त्यांचं ते घरबीर बनवून घेतात, तिकडेच ती जागा शोधून घेतात आणि तिथेच राहणं चालू करतात. असं होतं. हे सिटीमध्ये परत रिव्हर्स येत नाही.
ओके.
या कार्यवाहीनंतर सर्पमित्रांनी सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित सोडून देत पर्यावरण संरक्षणाचं उदाहरण घालून दिलं. सर्पमित्र देशमुख यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे, अशा घटना घडल्यास घाबरून न जाता त्वरित सर्पमित्र किंवा वन विभागाशी संपर्क साधा. साप न मारता सुरक्षितपणे त्याला पकडण्यासाठी मदत मागणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.